विहा आजारी पडल्याच्या नंतर बघा कशी दिसते, बारीक झाले विहा, डोळे सुजले. आणि बघा इकडे ना काही औषधं आहेत, ते औषधं आई आता उगळते आणि तिला देते. बरेच दिवस आम्ही ही औषधं दिली नव्हती. ॲक्च्युली बालगुटीमध्ये असते. थोडंसं तब्येत बिघडल्याच्या नंतर आहे ना या सगळ्या गोष्टी आई दे म्हणजे म्हणते की हे दिलेलं चांगलं असतं, तर आपण हे पण देणार आहोत. आणि विहाला डॉक्टरकडे पण घेऊन जायचं आहे. दोन दिवस तब्येत चांगली होती, त्याच्यामुळे मग आई म्हणाली की आपण औषध देऊया. हे औषधं चालूच आहेत, पण आता
खोकला आहे ना ना सर्दी येते नाकात.
विहाला भरपूर खोकला आहे, विहाची तब्येतच एकदम डाऊन झाली आहे. आता तिला लवकरात लवकर डॉक्टरकडे घेऊन जाणं गरजेचं आहे. पण कसं आहे, आजी आजीच्या बटव्यातली काही औषधं असतात, तसंच आई पण आता आहे ना हे औषधं आता काही आहेत ना ती आता वेगवेगळी करते. खोकल्यावरती जी उपायकारक आहेत ते आता वेगळी करून मग उगळून विहाला थोडंसं देणार आहोत. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, कोकणात आता सध्या पाऊस आज तरी नाही आहे, काल थोडा येऊन जाऊन होता, पण आज बघा मस्तपैकी छान असं ऊन पडलं आहे. कसं झालं, दोन दिवसापूर्वी आपण आहे ना सोनालीच्या आईचं जे नवमी होती तिथे गेलो होतो, सोनालीच्या माहेरी गेलो होतो. आणि तिथून मग विहाला आपण आजारी होती म्हणून घरी घेऊन आलो होतो. आणि घरी काय आई आहे ना, म्हणतात ना आजीच्या बटव्यातली काही औषधं आहेत ती सकाळी तिने घातली, ती घातल्याच्यानंतर थोडासा फरक आला. आता ती खेळते, पण म्हटलं रिस्क नको, तर तिला आता आपण फायनली डॉक्टरकडे नेऊया, कारण तिने रात्रभर अक्षरशः ती झोपली नाही आहे. खोकला तिचा म्हणतात ना कफ निघतोय, सर्दी झाली आहे, ताप तर नाही आहे, पण नक्कीच आईने घातलेली जी जी काही औषधं होती ती कामी आली आहेत. पण शेवटी कसं आहे, एक सेक्युअर साईड म्हणून आपण विहाला डॉक्टरकडे नेतो आहे. आपण जास्त वेळ काय तिला म्हणतात ना थोडा त्रास आपल्याला, आपल्या मुलांचा त्रास आपल्याला बघवत नाही, तसंच काहीसं. सो आता तिला डॉक्टरकडे नेतो आणि आजच्या दिवसभरात ज्या ज्या काही गोष्टी होतील त्या त्या तुम्हाला दाखवतो. सो फायनली विहाची तब्येत वगैरे कशी आहे दिवसाच्या शेवटी संध्याकाळपर्यंत ते देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेन. सो चला आता तयारी तर झाली आहे डॉक्टरकडे निघण्याची. पाऊस नाही म्हणून थोडंसं बाईकवरून घेऊन जातोय आज विहाला. पाऊस आला तर मग डॉक्टरकडून विहाला रिक्षातून पाठवूया. हे बघा कुठे चालली विहा, विहा कुठे चालली
फिरायला
फिरायला? सावकाश बघा, मस्ती करायची मात्र गेली नाही ना.
का डॉक्टरकडे?
हम्म.
हा पूर्ण रात्रभर खोकू खोकून खोकून काढलंय, पूर्ण सर्दी नाक पूर्ण बंद झालं होतं. बेबी विक्स विक्स असतो तो आपण लावला होता. अरे पडशील पडशील, लटपटीत झाले लटपटीत झाले थोडीशी.
थांब, चप्पल घालूया. हो.
चला चला चला, ही बघा टोपी काढली आणि परत आता घालायचा प्रयत्न करते. हा घातली, वा कशी हुशार आहे, पण एकदम चिडचिडी झाली बघा.
घातला. हा जर.
चला चला मध्ये बसव मध्ये बसव, आज पुढे नको. हा व्यवस्थित बस, पप्पाला पकड, पप्पाला पकड.
हा पकडला ना, तिला सांगायची गरज नाही. मी बसू आता,
पकड पप्पाला चांगला जाम
हा
मी बसू बाबा.
पप्पाला.
थांबा
चला, पप्पाला पकडलं तिने.
हा.
हा, बसायला जमतंय ना तिला? चला निघूया डायरेक्ट आता थेट डॉक्टरकडे. चला ना, डॉक्टरकडे थोडीशी गर्दी होती.
मम्मी.
याला ना इकडे जरा बाजूच्या दुकानात घेऊन आले. आल्यापासून एक खेळणी बघून खुश झाली.
मछली नानी.
काय
पाणी.
काय हवंय तुला?
हात.
हे पॅकिंग मध्ये
नानी हे.
मछली राणी है.
पाणी हे.
पाणी है.
हात.
तिला म- अंगणवाडी टाकता की घरी शिकवता?
ना.
घरी सगळं.
घरी. हा, तेव्हा तिथे ती गाणी पाठ होते.
ते बघा काय पराक्रम करायला लागले बघा. बाहेर आल्याच्या नंतर हिची ही मस्ती असते, म्हणून कुठे घेऊन जायला भीती वाटते.
मग मुलं नाही खेळणार काय? पप्पाला विचार, तू असेच मोठं झालास काय म्हणून?
मछली नानी हे.
ए दिदो, ए दिदो.
चला डॉक्टर काकाच्या दवाखान्यात मस्ती करून घरी आलोय. नाक बघा कसं वाहत आहे, नाक बघा कसं वाहत आहे, रागाने बघते माझ्याकडे. टाटा, चल आता मी जातो.
टाटा कर.
पैसे दे माझे, पैसे दे, मी तुला गाडीवरून घेऊन गेलो ना. बरोबर. आई बघा तिकडे एकदम तयारच आहे. बरं, असं कुठे आम्ही बाहेरून आलो ना तर आमची आई आहे ना, हे बघा, हा हे बघा, हे असं अंगावरून काहीतरी काढतात. आता तुकडा काढणं म्हणतात. आता काय गावाकडच्या लोकांची मान्यता माहिती ना, हा असतं बाहेरून आल्यावर.
होय, खरकट काहीतरी काढायचं असतं. खरकट काढायचं असतं. हा, होय.
बघा हे आमच्या आईची अशी जुनी जुनी काय म्हणतात ना, गावाकडे शास्त्र म्हणतात, शास्त्र म्हणतात आमच्याकडे. <laughs> चला, शास्त्र आणि पद्धती असो. पण खरंच गावाकडच्या लोकांचं हे एक म्हणतात ना वेगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामागे काहीतरी सायंटिफिक रिझन पण असतं, तसे बऱ्याच लोकांकडून ऐकायला मिळतं. आता हे तुकडा वगैरे काढणं किंवा काय काढणं ह्या सगळ्या एक वेगळ्याच लोकांना नवल वाटतं. कधी आम्ही तांदूळ वगैरे घेऊन जातो, विहायला घेऊन गेलो ना की असं काही ठिकाणं असतात तिथे मग डोक्यावरून तांदूळ काढले जातात. तर त्याचा पण कोणाला रिझन माहिती असेल तर नक्कीच सांगा, कारण मी माझ्या आईला विचारतो तर आई म्हणते आमच्या जुन्या माणसं काढायची किंवा कुठल्या ठिकाणी. तर आईला तर उत्तर त्याचं माहिती आहे, पण म्हटलं लोकांना पण विचारूया तर हे का काढतात ते तुम्हाला जर माहिती असेल तर कमेंट करून सांगा. चला, मस्तपैकी छान असं ऊन पडलंय गावाकडे. आता ना पाऊस होता, माघार घेतलाय वाटतं. असो, चला घरी जाऊया, थोडं फ्रेश होऊया. बघा आता थोड्या वेळापूर्वी ऊन होता आणि पाऊस आला, नशीब वाचलो. बाईकवरून लवकर घरी आलो त्याच्यामुळे, नाही तर पावसाने गाठलं असतं. आता विहाला औषध वगैरे दिले आहेत, विहा थोडी झोपली आहे, तिला आता थोडासा आराम पडू द्या. पण बघा हा पाऊस ह्या वेळेत कधी येईल कधी नाही काय सांगता येणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा घराच्या बाहेर निघाल तेव्हा तयारीतच निघाल, रेनकोट तरी घ्याच घ्या. आणि छत्री वगैरे कुठे जाताना प्रवासात थोडा अडथळा होतो, पण रेनकोट मात्र घेऊन जा बॅगेत टाकून. चला आहे बघा जोरातच आला पाऊस.
म्हणजे यावर्षी मला वाटतं पाण्याची कमतरता जाणवणार नाही, एवढा पाऊस पडलाय. हा अचानक असं कडक ऊन पडलेलं असतं आणि अचानक येतो हा पाऊस येतो. ह्याच्यामुळे कसं आहे, गावाकडे ना बरीच माणसं आजारी पडली आहेत. ह्यावेळी आहे ना दरवेळी कसं होतं की पावसाळ्यात किंवा गणपती बाप्पाचे आगमन झालं ना की एक थोडीशी म्हणतात ना साथीचे रोग वगैरे पसरतात, ताप थंडी पडसं वगैरे येतं. पण ह्या वर्षी आलं नाही गणपती बाप्पाच्या कृपेने. पण कसं आहे आता गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय, तसं आता थोडं हळूहळू आहे ना ही ताप थंडी पडसं वगैरे डोकं वर काढते. आता मी वेगवेगळ्या डॉक्टरांकडे गेलो ना तिथे बरेच असे पेशंट होते. त्याच्यामुळे कोकणात पावसाळ्यात अशी एकदा साथीचा रोग पसरतोच, म्हणजे ताप थंडी पडसं वगैरे चालूच असतं. सो ह्या पावसामुळे नक्कीच आजार पण येतं असं गावाकडची जुनी माणसं सांगायची. बघा हा पाऊस पण काही जास्त वेळ राहिलाच नाही, एक सर मोठी आली, सगळीकडेच पाणी पाणी करून गेले बघा. तर बघा मंडळी, आत्ताच आहे ना दोन मिनटं पण नाही झालीत पावसाची सर येऊन गेली आणि आता ऊन पडलंय. म्हणजे असा निसर्गातला बदल या महिन्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बघा लख्ख प्रकाश पडला, एकदम निरभ्र आकाश, आणि बघा हे आत्ताच पाऊस येऊन गेलाय. असं तुम्हाला म्हणतात ना पाऊस या दिवसांमध्ये भिजवायला येईल, काहीच सांगता येणार येणं येत नाही गणित या पावसाचं या दिवसांमध्ये. आणि आला तर एकदम जोरात येईल की म्हणतात ना पूर्ण ओढ्या नाल्यांना पाणी एकदम म्हणतात ना भरभरून जातं. सो सध्या बघा आता बघा आकाश पण क्लिअर झालं, पाऊस पण गेलाय. हा फरक आहे आणि हा निसर्गाचा चमत्कार आहे. हे बघा <laughs> कोंबडी पण बाहेर आली उन्हात शेकायला. <laughs> असं सगळं गावाकडे सध्या ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. पण वातावरण बघा कसं एकदम निरभ्र झाल्यावरती भारीच वाटतं, कारण सर्व सर्वत्र हिरवगार उन्हामध्ये आणि मध्ये मध्ये थोडीशी सावली. पण या दरम्यान आहे ना डिहायड्रेशन होतं, म्हणजेच कसं आहे थोडंसं घामावाटे पाणी शरीरातलं कमी होतं आणि तुम्हाला थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे कुठेही जाल तर पाण्याची बॉटल किंवा मग ते इलेक्ट्रॉल पाकिट वगैरे मिळतात ना, ती घेऊन जा. बघा झकास वातावरण. चला आता थोडंसं जेवूया आणि थोडं संध्याकाळी एकदा परत एकदा शेताच्या बांधावर फेरफटका मारायला जाऊया. चला मंडळी, आजचं जेवण बघा मस्तपैकी जवल्याचं सार आहे, भात आहे आणि ही कांद्याची पात आणि त्याची भाजी आहे. थोडंसं भाजी वगैरे कसं ताटामध्येच घेतले, वेगवेगळ्या प्लेट्स नको, कारण आत्ताच आपण विहाला डॉक्टरकडे घेऊन आलो आहे. चला या मंडळी, कोलमाचं सार खायला आहे, माझा आवडता सार कोलमाचा सार. चला जेवून घेऊया. तर मंडळी आताच आहे ना विहाला थोडं औषध वगैरे आम्ही दिलं आहे आणि झोपून ठेवलं आहे.
हो, झोपले ती आता.
हां, थोडं सोनालीची पण तब्येत खराबच आहे, थोडं खोकला सोनालीला पण सुरू झाला आहे. सोनाली बरं आहे ना तसं?
हो.
तर आता आम्ही आहे ना आज थोडंसं विहाने आज दिवसभरात म्हणजे जास्त असं काही खाल्लं नाही, पण कालपासून तिने काय जास्त असं खाल्लं नाही आहे. तर म्हटलं की आपण थोडंसं आज तिला काहीतरी गोडधोड करूया. तर आता आम्ही आहे ना हळदीच्या पानाची खीर तयार करून तिला आहे ना थोडंसं खायला देणार आहोत, कारण त्याच्या तोंडाची चव एकदम आहे ना खराब झाली, दोन दिवस तिने काहीच खाल्लं नाही.
हो.
सो आता हळदीचं पान आणायला आम्ही आलो आहोत आमच्या वाड्याजवळ, तिथे आम्ही ला हळदीची आपल्या लागवड केली आहे. चला चला आपण आता शेताच्या बांधावरती आलो आहोत.
भात पडले
भात पडलंय हो,
तिकडे खूप
पाऊस आल्यामुळे पडलंय. तिकडे आमच्या फणसाच्या इथे पण पडलंय ना.
राहिले तेवढे.
बरोबर. आता थोड्याच दिवसात भात कापणी सुरू होणार आहे. लोंबी चांगल्या धरल्यात. आता कसं थोडंसं उन्हाची गरज आहे, म्हणजे भात पिकलं ते लवकरात लवकर आपण कापणीला पण सुरुवात करू. कुणीकडे चाललो?
वाड्याकडे.
वाड्याकडे. झोप चांगली झाली आमच्या बाबांना. त्या बघा बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओमध्ये दिसलेत. बैलाकडे चाललो.
हा, बैलाकडे आता चार कापणार, ते बैलांना घालणार.
चार कापणार. हां,
हम्म. तुम्ही कुणीकडे चालले होतो
आम्ही हल्दीची पानं कापता वाव.
तेव्हा फोटो काढले आणलास काय कॅमेरे?
होय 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 होय. हे बघा हल हलद एवढी पानं फुकट जातात ना.
हा, मग आज बनाव चांगले मस्तपैकी पाठवले
हां, पातुल्याना खीर बनवताय.
ते काही बनाव.
हां चला.
हा.
विहा आजारी पडले ना, तिला म्हटलं जरा काही खाल्ला नाही दोन दिवस ना.
ही?
विहा विहा पोरगी. चला जाऊन या. मंडळी ही बघा, हे आहेत आपले हळदीची पानं, आपण लावलेली हळद बघ किती छान आलेत. आता याची आपण आज खीर बनवायला याची काही पानं नेणार आहोत. ते कुठे जाताय तुम्ही? बरं, ही शाळा हे आहेत ना, शाळेत जाणारी पोरं आहेत लहान. ही समोरची शाळा आणि येताना आहे ना लोकांच्या काकड्या म्हणू नका, लिंबा म्हणू नका, काय काय चोरतो पोरांना सांगा.
काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही काय नाही काय नाही. हे बघा, हा बघा, डिचिक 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 डिचिक. कुठे जाताय कुठे
बघाय जरा आली.
बघायला? सगळ्यांची तुळशी कोणची वाढलेत काय, कुठं काय काय. पोहायला कधी जायचं? उद्या रविवारी.
हा, कधी नक्की ना?
चला रविवारी जाऊया, बघूया आता भाई वगैरे काय म्हणतात. चला जाऊन या. हे बघा इकडे आम्ही लाकडं स्टोअर करतो. हे थोडंसं आमचं काय म्हणतात ना, गोडाऊन टाईप आहे. लाकडं स्टोअर करतोय किंवा काय असं शेतीची उपकरणं आहेत, कपडे बिपडे किंवा घरात काय अनवॉन्टेड वस्तू असतात ते इथे आणून आम्ही ठेवतो. फार पूर्वी आता इथे आमच्या वाड्यामध्ये गुरं वगैरे असायची, पण आता नाही आहेत. मला असं थोडंसं फील येतो की गुरं वगैरे आणून, गाय वगैरे आणून पण हे सगळंच परत रिन्यू करावं लागेल. पण स्टेप बाय स्टेप आपण या गावी राहतोय ना, तर सगळ्याच गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप नक्कीच करू. चला, हळदीचं कुठलं पान काढतेस? एक चांगलं काढ. एकच बस होईल ना, पुरे होईल ना?
बस.
हां, आता इथे बघा हातामध्ये सोनालीने लाकडं घेतले आहेत आणि हळदीचं पान बस झालं. असं सुगंध भारी येतोय. चला, या मुलाने ना मला थांबवलं आणि प्रत्येकाने एक एक फोटो काढून घेतलाय.
अजून एक आहे.
चला, हळदीची पानं घेऊन आता सोनाली घरी गेली आहे. मुलांचे थोडेसे फोटो काढले. पोरं वेळ एकदम आग्रहच करत होते, संदेश आता फोटो काढ, फोटो काढ.
तर चला मंडळी, आता आपण ना खीर बनवायला सुरुवात केली आहे. इकडे बघा साहित्य काय काय घेतलं आहे. नारळ किसून घेतलास ना?
हो, एक वाटी घेतली.
एक वाटी नारळ किसून घेतला आहे.
गूळ घेतला एक वाटी.
अच्छा, एक वाटी गूळ.
हे काजू बदाम आणि वेलची मिक्स आहे.
अच्छा, मिक्स आहे.
हो, आणि हे घी घेतले वाशिष्ठी.
वाशिष्ठीचं घी, आपलं वाशिष्ठीचं तूप आहे.
आणि एक वाटी तांदूळ घेतले.
अच्छा, याला
मिक्सरला फिरवलेत नाही कारण बारीक तांदूळ आहेत.
बारीक तांदूळ आहेत त्याच्यामुळे मिक्सरला फिरवले नाहीत किंवा भाजले नाही आहेत.
हो. हो.
चला मंडळी, फायनली आपली खीर तयार झाली आहे. विहाला घेऊन आपण आता थोडीशी विहाला देखील खीर भरवायची आहे. खरं तर विहाने काही खाल्लं नव्हतं म्हणून विहासाठी खीर बनवली, पण विहा आहे ना थोडीशीच खाल्ली आणि विहाला खीर नको आहे. खीर नको बच्चू, विहा खीर नको आहे तुला, तिला आहे ना तिकडे खेळायचं आहे. चला आपण खीर खाऊया आणि थोडं थंड झाल्यावरती नंतर परत भरव. सोनालीचं तोंड भाजलं. <laughs> आई कशी झाले? छान झाले ना?
चांगले झाले.
चला फायनली संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि बघा परत एकदा पावसाची सर येऊन गेली होती छोटीशी. अरे गोलू, शाळेतून आलास? हे शाळेतून मुलं आली आहेत. चला तर मंडळी, फायनली खीर वगैरे तयार झाली. विहाला हल्ली दोन घास खाल्ले पण त्याची तोंडाची चव गेली असावी असं वाटतंय. बघूया नक्कीच आता औषधं वगैरे आपण रात्रीचा डोस देऊ, त्याच्यानंतर तिला थोडाफार फरक पडेलच अशी आशा करूया आता. कारण कसं आहे, दोन दिवस तर ती पूर्ण हैराण झाली. आम्हाला असं वाटलं की बरी होईल म्हणून. एवढ्याच्यावर मी आयुर्वेदावरती पण बिलीव्ह करतो. आम्ही पण हे आडूळसं बघा, आडूळशीची पानं आहे तिकडेच. हे बघा हा आडूळसा आहे. तर ह्या आडूळशाची पानाचं थोडंसं कोवळ्या पानाचा रस देखील, तुळशीच्या पानाचा रस आणि मग अजून एक मखमली गोंडा म्हणून येतो, तर त्याच्या पानाचा रस काढून आईने ना विहाला दिला होता. त्याच्यानंतर तिची सर्दी पातळ झाली आणि नाकावाटे बाहेर यायला लागली. पण कसं आपण सेफर साईड म्हणून आपण डॉक्टरकडे जातोच. बघूया आता किती वेळात फरक येतो तो विहाला. पण आता ती थोडीशी हुशार आहे, खेळते वगैरे. तसं काय असं एकदम हे नाही झाली आहे, पण खेळते वगैरे, मस्ती करते, एवढं मात्र तिची मस्ती मात्र कमीच होत नाही.
असो. तर मंडळी, आज आपण विहाला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरकडे घेऊन गेल्याच्या आल्या घरी आल्याच्या नंतर आपण थोडा वेळ आराम केला. पाऊस आला होता जोरदार, तो दाखवला व्हिडिओमध्ये. आणि आपण हळदीचं पान आणून मस्तपैकी खिरीचा बेत केला आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला असं गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतात तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रपरिवारांना जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करायला विसरू नका. आणि नवीन कोणी आला असेल तर आपल्या कोकण संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलोच असा. काळजी घ्या मंडळी.